नमस्कार. येड लागलं प्रेमाचं ह्या मालिकेच्या महारविवारच्या भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कित्येक वर्ष आईवडिलांच्या आठवणीमध्ये असणाऱ्या रायाला आता आईच्या वाढदिवसानिमित्त आईची आठवण येऊ लागते. म्हणूनच राया आईचा फोटो घेतो आणि विठू माऊलीसमोर उभा राहून म्हणू लागतो, आई आज तुझा वाढदिवस, आज मला खरंच तुझी खूप आठवण येत आहे. त्याचवेळी मंजिरी तिथे येते आणि रायाला म्हणू लागते, राया एका माऊलीला आपली गरज आहे. आता राया कुठलाही विचार न करता लगेच मंजिरीसोबत निघून जातो. तर हॉस्पिटलमध्ये एका माऊलीला रक्ताची गरज असते, परंतु ती माऊली म्हणजेच रायाची आई असते आणि त्या माऊलीला आता राया रक्तदान करत असतो. राया आईचा फोटो पाहत म्हणू लागतो, आज रक्ताच्या माऊलीला नाही परंतु कोणाच्या तरी माऊलीला वाचवण्याचं भाग्य मला मिळालं, असं म्हणत राया आपल्या आईचा फोटो पाहत असतो. परंतु रायाला मात्र आपण ज्या माऊलीला रक्त देत आहोत ती माऊली म्हणजेच आपली आई आहे याची जाणीवही नसते. परंतु विठू माऊलीच्या कृपेने नियती आता राया आणि तिच्या आईला एकत्र आणेल का, रायाला तिची आई मिळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.